नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. बौद्ध धर्माची शिकवण आणि लोकशाहीच्या अंगीकारामुळेच आशिया खंड प्रगतीपथावर, मंगोलियाच्या संसदेत पंतप्रधानांचे गौरवोद्गार. भारत आणि मंगोलियात विविध क्षेत्रात तेरा महत्त्वपूर्ण करार. पायाभूत विकासासाठी भारत मंगोलियाला एक अब्ज डॉलर्सचं कर्ज देणार. येत्या खरीप हंगामात युरिया खताची टंचाई भासणार नाही, तुटवडा करणाऱ्यांवर कठोर कारवाई करणार, कृषी मंत्री एकनाथ खडसे यांची ग्वाही. आणि राज्यातल्या शिखर बँकेत दोन हजार कोटी रुपयांचा घोटाळा झाला असून दोषींवर त्वरित कारवाई करण्याची खासदार राजू शेट्टी यांची मागणी. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. बौद्ध धर्माची शिकवण आणि लोकशाही अंगीकारामुळे आशिया खंड शांतता, सद्भाव, समानता आणि सहकार्याच्या दिशेनं वाटचाल करतोय असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. आपल्या तीन देशांच्या दौऱ्यादरम्यान पंतप्रधानांनी आज मंगोलियाच्या संसदेत उपस्थितांशी संवाद साधला. गेल्या अर्धशतकात जगातल्या कोणत्याही प्रदेशानं आशिया इतकी प्रगती केलेली नाही, तसंच एकविसाव्या शतकातही आशिया खंड जगाचं नेतृत्व करेल असं ते म्हणाले. खनिज संपत्तीनं समृद्ध असलेला मंगोलिया भारताचा उत्तम भागीदार बनू शकतो. भारताच्या गतिमान अर्थव्यवस्थेचा लाभ मंगोलियाला देखील होऊ शकेल असं ते म्हणाले. त्याआधी मंगोलियाची राजधानी उलान बटोर इथं मंगोलियाचे पंतप्रधान चिमेद सैखान बिलेग यांच्यासह नरेंद्र मोदी यांनी एक संयुक्त पत्रकार परिषद घेतली. मंगोलियाला पायाभूत सुविधांसाठी एक अब्ज डॉलर्सचं कर्ज देण्याची घोषणा त्यांनी यावेळी केली. भारत आणि मंगोलियात आज तेरा महत्त्वपूर्ण करारांवर स्वाक्षऱ्या झाल्या. नवीकरणीय ऊर्जा, माहिती तंत्रज्ञान, आरोग्य सेवा, शिक्षण आणि सायबर सुरक्षेसारख्या विविध क्षेत्रातल्या करारांचा यामध्ये समावेश आहे. याशिवाय उभय देशांमधल्या शिक्षाप्राप्त कैद्यांच्या देवाणघेवाणीविषयीचा करारही दोन्ही राष्ट्रांमध्ये झाला. या भेटीदरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मंगोलियाला कर्करोगाच्या उपचारांसाठी आवश्यक भाभाट्रॉन हे वैद्यकीय उपकरण दिलं. तसंच माहिती तंत्रज्ञान केंद्राची कोनशिलाही मोदी यांच्या हस्ते बसवण्यात आली. येत्या खरीप हंगामात कोणत्याही परिस्थितीत युरियाची टंचाई भासणार नाही अशी ग्वाही कृषी मंत्री एकनाथ खडसे यांनी दिली आहे. खडसे यांच्या उपस्थितीत आज अमरावती इथं विभागस्तरीय खरीप हंगामपूर्व आढावा बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. पुढील चार वर्ष युरियाचे भाव स्थिर राहतील असं आश्वासन त्यांनी दिलं. खत आणि बी बियाणांचा कृत्रिम तुटवडा करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचे संकेतही त्यांनी दिले. शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी दीर्घकालीन उपाययोजना करण्यावर शासनाचा भर आहे. मात्र शेतकऱ्यांनीही पीक विमा योजनेसारख्या योजनांचा लाभ घ्यावा असं आवाहन त्यांनी केलं. शेतकऱ्यांनी शेतीसोबतच पशुपालन, कुक्कुटपालन यांसारखे पूरक व्यवसाय केल्यास सरकार त्यांना सहाय्य करेल असं त्यांनी सांगितलं.
जैतापूर अणुऊर्जा प्रकल्पाला शिवसेनेचा विरोध असला तरी शिवसेनेचं मन वळवण्याचा प्रयत्न करून हा प्रकल्प पूर्ण करू असं त्यांनी या बैठकीनंतर झालेल्या पत्रकार परिषदेत सांगितलं. दहा हजार मेगावॅट क्षमतेच्या या प्रकल्पामुळे वीज टंचाई कमी होईल असा विश्वास खडसे यांनी व्यक्त केला. राज्यातल्या शिखर बँकेत दोन हजार कोटी रुपयांचा घोटाळा झाला असल्याचा आरोप करत दोषींवर त्वरित कारवाई करावी अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे खासदार राजू शेट्टी यांनी राज्य सरकारकडे केली आहे. पंढरपूर इथं आयोजित वार्ताहर परिषदेत ते आज बोलत होते. राज्यातल्या ज्या आजारी सहकारी संस्थांची गेल्या दहा वर्षात विक्री झाली त्या व्यवहारांचीही चौकशी व्हावी असं ते म्हणाले. केंद्रातल्या मोदी सरकारला एक वर्ष पूर्ण झालंय, मात्र या वर्षभरात शेती क्षेत्राकडे पूर्णपणे दुर्लक्ष झाल्याची टीकाही शेट्टी यांनी केली. ऊस उत्पादक शेतकऱ्यांना ऊस दर देण्यासाठी दोन हजार कोटी रुपयांची घोषणा झाली असली तरी हा निधी कोण देणार हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही असं ते म्हणाले. गेल्या काही दिवसात केंद्र सरकारनं वेळोवेळी केलेल्या इंधन दरवाढीच्या विरोधात पुणे शहर काँग्रेसनं आज पुण्यात आंदोलन केलं. अच्छे दिन आये है ही घोषणा करणाऱ्या सरकारनं मध्यमवर्गीय, शेतकरी आणि कामगार यांच्या हिताचे कोणतेही निर्णय घेतले नाहीत. मोदी सरकारनं महंगे दिन दाखवायला सुरुवात केली आहे अशी टीका पुणे शहर काँग्रेसचे अध्यक्ष अभय छाजेड यांनी केली. बालगंधर्व चौकातील राणी लक्ष्मीबाई यांच्या पुतळ्याजवळ आयोजित निषेध सभेत ते बोलत होते. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात. रिक्षा चालक आणि मालकांच्या विविध मागण्यांसाठी आतापर्यंत आंदोलनं झाली असली तरी संयुक्त कृती समितीचा मुख्य लढा यापुढे रिक्षाचालकांच्या निवृत्ती वेतनासाठी असेल असं समितीचे प्रदेश सचिव बाबा कांबळे यांनी म्हटलंय. संयुक्त कृती समितीच्या वतीनं सोलापुरात आयोजित राज्यस्तरीय मेळाव्याला मार्गदर्शन करताना ते आज बोलत होते. या मेळाव्याचं उद्घाटन प्रदेश संघटक शशांक राव यांच्या हस्ते झालं. रिक्षा परवान्यासाठी दहावी उत्तीर्ण असण्याची अट रद्द करावी, नवीन रिक्षा परवाने लवकर द्यावेत, रिक्षा चालकांसाठी स्वतंत्र कल्याणकारी मंडळाची स्थापना करावी तसंच निवृत्ती वेतन योजना लागू करावी या मागण्यांकडे सरकारचं लक्ष वेधण्याच्या उद्देशानं हा मेळावा आयोजित केला होता. केंद्रीय संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर दोन दिवसांच्या नागपूर दौऱ्यावर आले आहेत. या दौऱ्यात ते उद्या नागपुरातल्या अंबाझरी आयुध निर्माण केंद्राला भेट देणार असून भंडारा जिल्ह्यातही विविध कार्यक्रमांना उपस्थित राहणार आहेत. पर्रीकर यांनी आज राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुख्यालयात सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांची भेट घेतली. याआधी केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग आणि भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांच्या संघ मुख्यालयातल्या भेटीच्या पाठोपाठ पर्रीकर यांची ही भेट महत्त्वपूर्ण मानली जात आहे.
शेतकऱ्यांनी आपसातले सर्व मतभेद विसरून एकत्रितपणे दुष्काळाचा सामना करावा असं आवाहन ज्येष्ठ पत्रकार संजय वरकड यांनी आज केलं. परभणीत आयोजित बाराव्या अण्णाभाऊ साठे राज्यस्तरीय साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदावरून ते बोलत होते. दुष्काळ ही संकल्पना असलेल्या या संमेलनाचं नाटककार राजकुमार तांगडे यांच्या हस्ते गुरांना चारा वाटून उद्घाटन करण्यात आलं. शेतकरी, शेतमजूर, दलित आणि महिला यांच्यावरील दुष्काळाचा मारा रोखण्यात आपण यशस्वी झालो आहोत का? दुष्काळाचं खरंखुरं प्रतिबिंब साहित्य आणि प्रसारमाध्यमात उमटलं आहे का? या अनुषंगानं परिसंवादाच्या माध्यमातून दुष्काळावर व्यापक चर्चा करण्यात आली. स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत जालना जिल्ह्यातल्या खासगाव आणि लोणी या दोन गावांनी पूर्णपणे स्वच्छता राखून एक आदर्श निर्माण केला आहे. तोच आदर्श प्रत्येक गावानं पुढे चालवायला हवा.
जालना जिल्ह्यातली जाफराबाद तालुक्यातलं खासगाव आणि परतूर तालुक्यातलं लोणी ही गावं राज्यातल्या इतर गावांप्रमाणेच होती. बहुतांश ठिकाणासारखीच इथंही अस्वच्छता अस्वस्थ करायची. गावातले बरेचसे उघड्यावर शौचाला जायचे. महिलांची कुचंबना व्हायची.
आमच्या गावाला पहिले संडास नव्हती. आमच्या मुली बाई पाहुणे रावणे यायचे, बाजूला जायचे, कुठं जायचे, पडून पडायचे, पाऊस आला तर घसरून पडायचे, त्यांना लागायचं. पण आता चांगलं झालेलं आहे.
रस्त्यावर कडेला घाणीचं साम्राज्य, नाक मुठीत धरून जाण्याशिवाय पर्याय नसायचा. याच काळात देशात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वच्छ भारत अभियानाचा नारा दिला. जालन्यातल्या या दोन गावांनीही स्वच्छतेचा ध्यासच घेतला.
या जिल्ह्यामध्ये शौचालय बांधकामासाठी यावर्षी एकशे दहा कोटी रुपये आहेत. मागच्या वर्षी राज्याचं बजेट एकशे आठ कोटी रुपये होतं महाराष्ट्राचं. यावर्षी राज्य सरकारचे सातशे पंचावन्न कोटी रुपये आहेत. केंद्र आणि राज्य मिळून आमच्याकडे अठराशे कोटी रुपये यावर्षी आहेत.
गावातले रस्ते सिमेंटचे झाले आहेत. प्रत्येक गावकरी स्वच्छता अभियानात सहभागी झाला. रस्ते, परिसर चकाचक झाला. उघड्यावर शौचाला जाण्याचे दुष्परिणाम लोकांना पटले. घरातच शौचालय बांधण्याचं लोकांनी मनावर घेतलं. दुर्गंधी नाहीशी झाली आणि आरोग्याला निर्माण झालेला धोकाही.
अडीअडचणीतून हळूहळू मात करत शंभर टक्के गाव येत्या महिन्यात ते दोन महिन्यामध्ये शंभर टक्के आणि शंभर टक्के गाव हागणदारी मुक्त होईल आणि शंभर टक्के लोक शौचालयाचा वापर करतील अशी मी शंभर टक्के म्हणजे मला गॅरंटी आहे, शाश्वती.
गावात प्रत्येक स्वच्छतागृहात दिव्यांची व्यवस्था, पाण्याची मोठी टाकी बसवून पाण्याची सोय ग्रामपंचायतीनं केली आहे. आता ही स्वच्छ सुंदर गावं इतर सगळ्या गावांसाठी मार्गदर्शक ठरतायत.
यवतमाळ जिल्हा परिषदेनं स्वच्छ भारत अभियान यशस्वी करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले, त्याबाबतचा हा वृत्तांत.
यवतमाळ जिल्हा परिषदेतर्फे राबवण्यात येत असलेल्या स्वच्छ भारत अभियानाचं मुख्य उद्दिष्ट आहे ते गावं हागणदारी मुक्त करणं. प्रत्येक घरात शौचालय बांधलं जावं यासाठी जिल्हा परिषद प्रयत्नशील आहे. यासाठी खास नेमलेले स्वच्छता दूत गावागावात जाऊन ग्रामस्थांबरोबर संवाद साधून त्यांना शौचालयाचं महत्त्व पटवून देत आहेत. उघड्यावर बसण्याचे दुष्परिणाम समजावून सांगत आहेत. मागच्या वर्षी एकशे एकवीस ग्रामपंचायतींमध्ये शौचालयांची शंभर टक्के निर्मिती करण्यात आली. यावर्षी दोनशे ग्रामपंचायतींमध्ये शंभर टक्के शौचालय निर्मितीचं उद्दिष्ट ठेवून हे काम प्रगतीपथावर आहे.
प्रत्येक जिल्हा परिषद सदस्यांनी एक गाव दत्तक ग्राम म्हणून हाती घेतलेले आहे. जवळपास साडेचारशे गावामध्ये आम्ही आज स्वच्छ भारत अभियानाचं काम सुरू केलेलं आहे. हा कार्यक्रम बांधकामाचा नसून मानसिकता बदलाचा कार्यक्रम आहे. बिहेवियरल चेंज हे महत्त्वाचं आहे, कारण स्वच्छता आणि आरोग्य याचा घनिष्ठ संबंध आहे. मागच्या वर्षी आम्ही जवळपास तेवीस हजारपर्यंत शौचालय बांधली गेली. यावर्षी आम्ही पन्नास हजारच्या वर शौचालय आम्ही बांधू. दोन ऑक्टोबर दोन हजार एकोणीसपर्यंत संपूर्ण हा देश निर्मल झाला पाहिजे, हगणदारी मुक्त झाला पाहिजे, त्या दृष्टिकोनातून आम्ही नियोजन केलेलं आहे.
महिला बचत गटातील महिला याबाबत अत्यंत तळमळीनं प्रयत्न करत आहेत.
आमच्या गावामध्ये ज्यावेळेस संडास नव्हते त्यावेळेस खूप गावामध्ये बिमाऱ्या व्हायच्या. आता संडास झाल्यामुळे आमच्या गावामध्ये बिमाऱ्यासुद्धा कमी झाल्या, मच्छरसुद्धा कमी झाले. रात्री बेरात्री बाया उघड्यावर जायच्या, इकडून तिकडून आले तर आम्हाला उभं राहायचा त्रास व्हायचं.
आपल्या इथं मच्छराचा त्रास जवळपास कमीच आहे, काहीच नाही म्हटलं तरी चालते. आणि सगळेजण घरीच जाते. बाहेर जी घाण आपण टाकत टाकली असती ते घाण जर आपल्या घ याच्यात संडासमध्ये गेली तर त्याच्यापासून होणारा जो प्रादुर्भाव आहे किंवा रोग आहे किंवा काही आहे याच्यापासून सगळ्याचा बचाव होऊ शकते.
विद्यार्थीही पुढाकार घेऊन गावागावात जाऊन जनजागृती करत आहेत. प्रत्येक नागरिक आपली जबाबदारी ओळखून या अभियानात सामील झाला तर खरोखरच भारत स्वच्छ होईल हे नक्की.
हवामान. संपूर्ण दक्षिण अंदमान समुद्र, निकोबार द्वीपसमूह, दक्षिण पूर्व बंगालचा उपसागर, उत्तर अंदमान समुद्र आणि अंदमान द्वीपसमूहाच्या काही भागात नैऋत्य मोसमी पावसाचं काल झालेलं आगमन स्थिर आहे. येत्या छत्तीस तासात मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. या काळात राज्याच्या उर्वरित भागात हवामान कोरडं राहील. तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल पस्तीस, किमान सत्तावीस, नागपूर बेचाळीस पंचवीस, पुणे अडतीस चोवीस, औरंगाबाद बेचाळीस पंचवीस, नाशिक चाळीस तेवीस, कोल्हापूर छत्तीस चोवीस, रत्नागिरी चौतीस सव्वीस, सोलापूर एक्केचाळीस सव्वीस आणि अमरावती कमाल त्रेचाळीस आणि किमान अठ्ठावीस अंश सेल्सिअस. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. बौद्ध धर्माची शिकवण आणि लोकशाहीच्या अंगीकारामुळेच आशिया खंड प्रगतीपथावर, मंगोलियाच्या संसदेत पंतप्रधानांचे गौरवोद्गार. भारत आणि मंगोलियात विविध क्षेत्रात तेरा महत्त्वपूर्ण करार, पायाभूत विकासासाठी भारत मंगोलियाला एक अब्ज डॉलर्सचं कर्ज देणार. येत्या खरीप हंगामात युरिया खताची टंचाई भासणार नाही, तुटवडा करणाऱ्यांवर कठोर कारवाई करणार, कृषी मंत्री एकनाथ खडसे यांची ग्वाही. आणि राज्यातल्या शिखर बँकेत दोन हजार कोटी रुपयांचा घोटाळा झाला असून दोषींवर त्वरित कारवाई करण्याची खासदार राजू शेट्टी यांची मागणी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आजच्या घडीला घरांच्या वाढत्या किमतींमुळे स्वतःचं घर हे केवळ स्वप्न राहू नये यासाठी केंद्र सरकार सर्वांसाठी घर ही संकल्पना राबवत आहे. ही संकल्पना नेमकी काय आहे याबाबत अधिक चर्चा करण्यासाठी शहर नियोजन तज्ज्ञ चंद्रशेखर प्रभू यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात आमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया रात्री साडेनऊ वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.